कुठेही वाच्यता कोणाला द्या, कोणाला देऊ नका असं काही बोललो नाही. त्यांनी मागणी करावी, शासन राज्य राज्याचे नेतृत्व याच्यामध्ये लक्ष घालायचं. बरोबर, मी काही कोणाचं काढून घ्या आणि कोणाला द्या असं कधी बोललेलं नाहीये.
एक दोन नाही नाही नाही.
व्हीजेएनटी मध्ये आरक्षण त्यांचं आहे, तर त्यांची मागणी आम्हाला एस टी मध्ये घ्या असं त्यांचं म्हणणं आहे. हा ही त्यांची मागणी आहे. मुख्यमंत्री सर्व धोरणात्मक निर्णय जो अपेक्षित त्यांनी घेतील, पाहतील ते काय योग्य काय नाही. देशातील कुठल्याही नेतृत्वाचे, समाज सामाजिक नेत्यांचे, महापुरुषांच्या पुतळ्याला विटंबना करणं हे बरोबर नाहीये. आणि जे काही मीनाताईंच्या बाबतीत झालं त्याचा आम्ही निषेध करतो, योग्य नाहीये, काही बोललेलो नाही. आणि हे माझ्या तोंडी वाक्य दाखवा ना, पुरावा दाखवा एखादा, कोणी पुरावा दाखवा ना मला, मी काही बोललेलो नाही.
आहेत ना.
त्यांना व्हीजेएनटीचं आरक्षण हे सत्य आहे ना, आहे तर आहेच, मी कुठे नाही म्हणतो. पण माझा मुद्दा आहे, मी कुठेही वाच्यता कोणाला द्या कोणाला देऊ नका असं काही बोललो नाही. त्यांनी मागणी करावी, शासन राज्य राज्याचे नेतृत्व याच्यामध्ये लक्ष घालायचं जे काय म्हणायचं असेल.
कलेक्टर ऑफिसला आपलाच बाईट आहे आपण.
बरोबर, मी काही कोणाचं काढून घ्या आणि कोणाला द्या असं कधी बोललेलं नाहीये.
एक दोन नाही नाही नाही.
आहे ना, व्हीजेएनटी मध्ये आहे ना, व्हीजेएनटी मध्ये आहेच, मी कुठे नाही म्हणतोय.
व्हीजेएनटी मध्ये ऑलरेडी
त्यांची मागणी ती नाही, त्यांची मागणी त्यांची नाही, नाही.
पण आधीच ओबीसी समाज आपल्यावर नाराज होता, आता बंजारा समाज पुन्हा नाराज होतोय. या संदर्भात
नाराज तुम्ही करू नका, मग तोंड माझ्या तोंडी चुकीचे वाक्य घालू नका. मला तुम्हाला सांगायचं आहे, व्हीजेएनटी मध्ये आरक्षण त्यांचं आहेतच, त्यांची मागणी आम्हाला एस टी मध्ये घ्या असं त्यांचं म्हणणं आहे. हा ही त्यांची मागणी आहे. आरक्षण नाही कुठे आहे, आरक्षण आहे ना, त्यांचा आरक्षणाचा विषय नाही. त्यांचं मागणी की आम्हाला व्हीजेएनटीच्या ऐवजी एस टी मध्ये घ्या, एवढं मागणी आहे.
आपल्याला काय वाटतं म्हणजे?
मला वाटतं प्रश्न नाही हे, हे विषय मला वाटलं की कोणाला वाटलं विषय महत्वाचा नाहीये. मुख्यमंत्री सर्व धोरणात्मक निर्णय जो अपेक्षित त्यांनी घेतील, पाहतील ते काय योग्य काय नाही.
सर, आज नांदेडमध्ये, नांदेड जिल्ह्यापासून पहिल्यांदा दोन समाज अ, एकमेकांमध्ये भिडतानाची परिस्थिती निर्माण झाली आहे लोहा तालुक्यातल्या रिसनगावमध्ये. तर अ, आता यापुढे सुद्धा जर असंच होत असेल तर अ, याच्या याच्यावर कोणाचा अंकुश असेल?
म्हणून म्हणतो की कुठल्याही पुढाऱ्याच्या तोंडी वाक्य घालू नका. आपण प्रश्न देत असताना काळजी ही घ्या की कुठल्याही उत्तरामुळे सामाजिक तणाव किंवा वाद निर्माण होणार नाही, ही काळजी सर्वांनी घेतली पाहिजे. मी स्वतःच काळजी घेतोय. वाईट आहे म्हणजे देशातील कुठल्याही नेतृत्वाचे, समाज सामाजिक नेत्यांचे, महापुरुषांच्या पुतळ्याला विटंबना करणं हे बरोबर नाहीये. आणि जे काही मीनाताईंच्या बाबतीत झालं त्याचा आम्ही निषेध करतो, योग्य नाहीये. आणि त्याची चौकशी झाली, म्हणजे माणूस पकडला गेलेला आहे, त्या कारवाई होत आहे.